Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवाचा बर्थडे असल्यामुळे घरातील सगळी मंडळी खूप जास्त एक्सायटेड असतात. पार्थ नंदिनीला कॉल करतो आणि बोलतो की आपण जीवाचा बर्थडे हा फार्म हाऊसवर सेलिब्रेट करूया, आपण सगळे मिळून आपल्या देशमुख फार्म हाऊसला जाऊ. तेव्हा नंदिनी खुश होते आणि काव्याला ही गोष्ट सांगायला जाते. नंदिनी काव्याला बोलते की आपण सगळेजण जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करायला फार्म हाऊसला जाणार आहोत, तू पण चल. तेव्हा चुकून काव्या बोलते की ते पनवेलजवळचे फार्म हाऊस का? नंदिनी बोलते, तुला कसं माहिती? काव्या काही बोलत नाही आणि शांत बसते. तर दुसरीकडे काव्या जीवाला भेटायला जाते आणि त्याला बोलते, वा, उद्या रात्री बारा वाजता तुझा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे, तुझा बर्थडे जरा हटके स्टाईलने होणार आहे. जीवा विचारतो, नेमके काय बोलायचं आहे तुला? तेव्हा काव्या काही बोलत नाही आणि शांत बसते. मग तुम्हाला काय वाटतं, जीवाच्या वाढदिवसानिमित्त काव्या काही चुकीचं तर करून बसणार नाही ना? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.